नमस्कार, मी मंजुळा मळेकर, Manjula's Recipe तुम्हा सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी सर्वांनी आजपर्यंत गाजराच्या गोड रेसिपीमध्ये गाजरच्या हलव्याचा स्वाद घेतला, पण आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती आहे गाजरची बर्फी. गाजराच्या बर्फीसाठी लागणारे साहित्य: एक किलो गाजराचा किस, दीड कप साखर, चार चमचे घी साजूक तूप, गार्निशसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप, वेलची पावडर, चिमूटभर सोडा. मी गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकते. साजूक तूप गरम झाल्यावर गाजराचा किस परतून घेते तुपामध्ये. तापत ठेवलं होता अगोदरच. दोन कप तूप, दोन दोन चमचे तूप टाकून त्यामध्ये गाजरचा किस टाकलेला आहे आणि तो तुपामध्ये मी आता परतून घेत आहे, चांगला परतून घेत आहे. आता दोन मिनिटं ह्या गाजरातलं पाणी कमी होईपर्यंत दोन मिनिटं परतायचं. किस थोडा परतल्यानंतर चिमूटभर सोडा टाकते. सोडा ह्याच्यामुळे टाकला की गाजराचा जो कलर आहे तो टिकून राहतो, कलर चेंज नाही होत. मी साईडला फुल क्रीम दूध आटत ठेवलं होतं दूध, ते आता मी ह्याच्यामध्ये आटवलेले दूध ह्याच्यामध्ये आता टाकत आहे. मी ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध पूर्ण अर्ध आटवलं, आटवल्यानंतर ते आता गाजरच्या मध्ये टाकत आहे. गॅसची गॅस मंद मंद केलेला आहे आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं तो शिजून देते मी. थोडा झाकण काढून त्याला हलवायचे, नाहीतर ते खाली तळाला लागेल, म्हणून मधून मधून हलवायचे. आता ह्यामध्ये मी दीड कप साखर टाकत आहे. आता जी मी साखर टाकलेली आहे ते परत पाणी गाजराच्या किसला परत पाणी सुटणार आहे, ते पूर्ण आटून घ्यायचं. किस जे पाणी सुटलेलं आहे ना ते पूर्ण आटवून घ्या. पूर्ण आटवून त्याचा गोळा तयार झाला की मग आपण ह्या ताटाला थोडा तूप लावून घ्यायचं. गोळा झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ते ओतायचं. पुन्हा ह्याच्यामध्ये उरलेल्या दोन चमचे तूप मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. त्यामध्ये मी थोडी वेलची पावडर टाकत आहे आणि थोडं जायफळ किसून टाकत आहे.
हे थोडा जायफळ आणि वेलची पावडर. आता हे मिश्रण मी तूप लावलेल्या ताटामध्ये टाकत आहे. गार्नि आता मी याला गार्निशिंग करत आहे. बदाम पिस्त्याचे काप टाकून गार्निशिंग करते. आता याला सेट करायसाठी दोन अडीच तास ठेवायचं, नंतर त्याच्या वड्या काढायच्या, वड्या कापायच्या. ही आपली गाजर बर्फी तयार. धन्यवाद.